हे ज्या ज्या ठिकाणी पूर आला आहे त्या ठिकाणी चिपळूणमधून मदत चाललेली आहे यापूर्वी चिपळूणकारांनी घेतलं आहे पण आज देण्याची वेळ आहे काय सांगा असं आहे की जवळजवळ पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र हा पूर्णपणे पाण्याखाली बुडालेला गेले अनेक वर्षामध्ये मराठवाड्याला पाण्याचं दुर्भिक्ष असं होतं असतं परंतु यावेळेला निसर्ग हा काय आहे निसर्गाचा खोप म्हणजे नेमकं काय असतं त्याची परिस्थिती आणि त्याचा अनुभव हो। आ हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश जोको आहे की संपूर्ण जवळजवळ मराठवाडा हा पाण्याखाली गेलेला आहे लोकांची शेती भाती पिकं ही पूर्ण पाण्याखाली गेली गुरं ढोरं वाहून गेली अनेकांची घरं ही पूर्णपणे पाण्याखाली आणि चिखलामध्ये पूर्णपणे धुऊन गेलेली आहे आपण म्हणतात तसं या यापूर्वी चिपणकरांनी घेतलं की थोडासा शब्द प्रयोग बदलायला दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये चिपणकरांना मदत आली ही गोष्ट खरी आहे परंतु यापूर्वी देशामध्ये जिथे जिथे अशा पद्धतीची आपत्ती आली जिथे जिथे अशा पद्धतीचं संकट आलं निसर्ग निर्मित संकट असेल किंवा कसंही असेल त्या त्या ठिकाणी चिपळूणकरांनी मदतीचा प्रत्येक वेळी हात पुढं केलेला आहे प्रत्येक वेळी पुढं केलेला आहे दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये मात्र हो एक जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रानं चिपळूणकरांना मदत केली उपराई आव्हतो आणि म्हणून ही, ही चिपळूणकरांची परंपरा कायम राखण्याचं काम इथले आमचे प्रांताधिकारी श्री आशात आ, आकाश निगाळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शासकीय कर्मचारी वर्ग आणि त्यांनी सर्वच पक्षीय ग्रामस्थांना नागरिकांना एकत्र केलं आणि चिखूनकरांची मदत म्हणून आज ते सोलापूरच्या त्या ठिकाणी जे पूरग्रस्त नागरिक आहेत काही गावं आहेत त्यांना ते चिखूनकरांची मदत म्हणून पाठवता येईल याचा करून आम्हाला आनंद आहे आमची ही परंपरा कायम सुरू राहिली याच्यामध्ये जानी जानी म्हणून पुढाकार घेतला जानी ज्यानी म्हणून योगदान दिलं त्या सर्वांना मी धन्यवाद देतो या सर्वांनी अभिनंदन करतो त्यांचं आभार मानतो खरं असलं तरी ताजा बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीम मी सोबत शेअर करा सबस्क्राइब करा आणि हां बेल आयकॉन प्रेस करा